पुण्यातील विष्णू दहिवाळ या सराफाने गोरगरीब, कष्टकरी, हातावर पोट असणाऱ्या महिलांना भिशीच्या नावाखाली कोट्यावधीचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. महिलांचे कोट्यावधी रुपये घेऊन हा सराफ सध्या परागंदा झालाय. पुण्यातील नांदेड सिटी पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आतापर्यंत या प्रकरणात दीडशेहून अधिक तक्रारदार समोर आलेत, तर फसवणुकीचा आकडा दोन कोटीच्या घरात आहे. ज्यांची फसवणूक झाली ते सर्वसामान्य महिला आहेत. Lokmatने या महिलांची बाजू सर्वप्रथम समोर आणली होती. हतबल झालेल्या या महिलांनी अक्षरशः रडत रडत आपली व्यथा मांडली होती. इतकंच नाही तर पोलीस कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोपही केला होता. Lokmatच्या बातमीनंतर खडकवासला परिसराचे आमदार भीमराव तापकीर यांनी विधानसभेत पुण्यातील फसवणुकीचा हा मुद्दा उपस्थित केला. पोलिसांनी फसवणूक झालेल्यांची तक्रार घेण्यास उशीर केला आणि याचा तपास व्यवस्थित झाला नसल्याचा मुद्दा आमदार भीमराव तापकीर यांनी विधानसभेत मांडला आणि त्यानंतर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील पोलीस विभागाकडून दोषींवर कारवाई केली जाईल असं आश्वासनही दिलं.
मतदारसंघातील धायरी गावामध्ये Shree Jewellers या सराफ सराफ व्यावसायिकाने सुवर्ण भिशी नावाची योजना सुरू केली. खरं तर त्या ठिकाणी भाजीवाले असतील, टपरीवाले असतील, गोरगरीब सामान्य नागरिकांनी त्या ठिकाणी त्या सुवर्ण भिशीमध्ये त्या ठिकाणी पैशांची थोडीफार गुंतवणूक त्या ठिकाणी केली. खरं तर त्या ठिकाणी त्यांनी तक्रार एक तारखेला दाखल केली, परंतु एक तारखेला तक्रार दाखल केल्याच्या नंतर खरं तर त्याचा तपास जलद गतीने होणं अत्यावश्यक होतं, परंतु त्याची एफ आय आर घेण्यासाठी कमीत कमी त्यांना नऊ दिवस वाट पाहावी लागली. त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याने योग्य तो तपास करणं अपेक्षित होतं, परंतु वेळेअभावी तो तपास वेळेत झाला नाही. त्यामुळे खरं तर तो सराफ असेल, तो व्यावसायिक असेल, तो भिशी त्या ठिकाणी ज्यांनी सुरू केलेला व्यवसाय तो त्या ठिकाणी त्यांनी पलायन केलेलं आहे. खरं तर त्या संदर्भामध्ये आपण तपास यंत्रणेला काय आदेश देणार आहात का की या ठिकाणी जी तपासाची यंत्रणा आहे ही तपासाची यंत्रणा जलद गतीने होऊन त्या ठिकाणी जो भिशी व्यवसाय करत आहेत त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि असे जे सुवर्ण किंवा सोन्याच्या दुकानामध्ये जे भिशीचे व्यवसाय आज राजरोसपणाने चालत असतात, त्याला काय शासनाची किंवा कोणाची परवानगी लागते का, त्याच्याबद्दल आपण काय तशी परवानगी घेण्याचं धोरण आणणार आहेत का, असे माझे.
तिसरा प्रश्न जो सन्माननीय सदस्यांनी आता इथे माहिती देऊन उपस्थित केला आहे त्यामध्ये प्रश्न म्हणजे त्याचा प्रादुर्भाव नाही, परंतु आपल्याकडनं सगळी माहिती आपण मला माझ्या दालनामध्ये आपण द्यावी, त्याच्यावरती अर्थातच पोलीस विभागाकडनं योग्य ती कारवाई करण्यात येईल.
पुण्यातल्या धायरी परिसरात Shree Jewellers या नावाने विष्णू दहिवळ याचे सराफा दुकान आहे. पंधरा एप्रिल रोजी या दुकानावर दरोडा पडला होता. मात्र तपासादरम्यान हा दरोडा नसून विष्णू दहिवळे याचीच दरोड्याचा बनाव रचल्याचं समोर आलंय आणि त्यानंतर फसवणुकीचं हे प्रकरण समोर आलं. तक्रारदार समोर आल्यानंतर आरोपी विष्णू दहिवळ हा फरार झाला. पोलीसही अजून तो सापडत नसल्याचं सांगतात. मात्र ज्यांची फसवणूक झाली ते नागरिक या संपूर्ण प्रकरणात पोलीसच योग्यरित्या तपास करत नसल्याचा आरोप करतायत. त्यामुळे हे प्रकरण आता विधानसभेत पोहोचलं आणि त्यानंतर गृहराज्यमंत्री असलेले योगेश कदम यांनीच या प्रकरणाचा योग्य तो तपास करू असं आश्वासन दिलं. त्यामुळे आता तरी गोरगरीब कष्टकऱ्याचे पैसे परत मिळतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओज.